माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सायन धारावीला प्रसिद्ध कीर्तनकार शिवलीला ताई पाटील यांचं कीर्तन ऐकण्यासाठी जात आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर इतरांना शेअर.
तुमरे बिना हमारा कोनो नाही. ये मत कहो प्रभु से मेरी मुश्किलें बड़ी हैं, ये मत कहो प्रभु से मेरी मुश्किलें बड़ी हैं, इन मुश्किलों से कह दो मेरा प्रभु बड़ा है, इन मुश्किलों से कह दो मेरा प्रभु बड़ा है. हरि बोल. राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे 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 गोविंद राधे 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 गोपाल राधे. जय श्री राधे. मग आम्ही विचारलं काय होतं संकट आल्यावर देवाचं नाव घेतलं. राणाजीने विष दिया मानो अमृत दिया, राधा गोविंद गोविंद कहने लगे. विष दिलं राजानं, मुखात गोविंद आहे, विषाचं अमृत झालं. प्रल्हादाला उकळत्या तेलात टाकलं, मुखात नारायण आहे, तेलही गार झालं. तुकोबारायांना मारलं, मुखात पांडुरंग आहे. तुकोबाराय बम्माजी बुवालाच म्हटले, मारून मारून हातपाय दुखत असतील, चेपून देतो पण कीर्तन ऐका. नाथबाबाच्या अंगावर एकशे आठ वेळा ब्राह्मण थुकला तरी नाथबाबा म्हणले तुमच्यामुळे एकशे आठ वेळा गोदावरीचं स्नान झालं. चोखोबराच्या बायकोचं बाळणपण करायला कुणी तयार नाही. नवरा रागावून निर्मलेच्या घरी गेला. निर्मला म्हणजे बाई. सत्तेचाळीस चरणाचा नामदेवरायांचा अभंग आहे चोखोबरायांच्या बाळणपणावर बायकोच्या. आम्हाला दहावं चरण अख्ख्या महाराष्ट्राला पाठ आहे. चोखोबाचे वैन झाला शारंधर, वहिनी उघडा दार हाका मारी. पण याचं पहिलं चरण आहे चोखोबांची कांता असे ती गर्भिण झाली तिचं पूर्ण नवमास. सत्तेचाळीस चरणाचा अभंग आहे नामदेवरायांचा. गर्भिण आहे, बाळणपण जवळ आलंय, दोन तीन दिवसावर लेकरू होणार आहे आणि घरात अन्नाचा कण नाही. बायको चिडेल नाही तर काय करत? बायको म्हणली अहो आयुष्यभर विठ्ठल विठ्ठल म्हणलं, काय दिलं त्या विठ्ठलानं? किती नवसा सायासनं लेकरू होणार आहे पण घरात काही नाही, कसं बाळणपण होईल? बायकोच्या किरकिरीला कंटाळून चोखोबाऱ्या बहिणीच्या घरी निघून गेले. दोन प्रहर उलटले, जेवणाच्या दोन वेळा गेल्या, पण नवरा घरी आला.
जगाच्या मालकाला याचनाकडे केली, देवा चुकलं माझं, उगच बोलले ह्या तोंडाने, नसते बोलले इठल इठल करीत होता पण तोंडासमोर तरी बसला होता, या बोलण्यामुळं निघून गेला. तेवढा एकटाच होता घरात, कुणीच नाही, आता कुणाला सांगू? आता तुला सांगते देवा, माझ्या घरधनाला पाठवून दे, माझ्या नवऱ्याला पाठव, कोणी सुद्धा नाही मला, ना माय ना बहीण ना लेक ना कोण नाही मला, माझा नवराच तेवढा माझा आहे, मला पाठवून दे नवऱ्याला देवा, तुझ्या चरणावर मस्तक ठेवते. बोलून झाल्यावर पुन्हा वाईट वाटतं. हां माय माऊल्या तुम्ही लय चांगले आहे, तुमचं मन लय चांगलं आहे, फक्त तोंडाचाच जरा प्रॉब्लेम आहे महाराज. बरं का, ते तुमचं कसं होतं पोटात राहत, पण ठेवीत जा माय, काय करता आता बरं का, बांधलंय पदराला लय नाही. आणि खरं तुमच्या इतकी ताकद कोणात नाही माय. स्त्रीमध्ये the woman is an ideal manager, सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. मोठ्यातला मोठा उद्योजक सांगतो, जे व्यवस्थापन मला जमणार नाही ते व्यवस्थापन रोजची गृहिणी घरामध्ये दररोज करते म्हणून तिचा संसार सामर्थ्याने चालतो. मॅनेजमेंट खतरनाक आहे बायकांचं. बायकांसारखं व्यवस्थापन कुणीच करू शकत लय डोकं माय मावलं, लय कौतुक आहे मला माझ्या आईचं.
नाही.
आजही माझी म्हातारी साबण संपल्यावर फेकत नाही, जुन्या साबणाची चिपळी नव्या साबणाला लावती का तर तेवढे ती एक आंघोळ होईल. मॅनेजमेंट गे खतरनाक. माझी म्हातारी आजी फाटूस तर साडी सोडित नाही आणि फाटली तरी फेकीत नाही, गोधडी शिवती पण लुगडं ठेवतीच. कौतुक आहे. असंच मुंबईला मी दोघीला आणलं एके दिवशी फाईव्ह स्टार हॉटेलला, म्हटलं जेवायला, म्हाताऱ्याने का बघितलं नसेल म्हणून ललितला नेलं त्यांना मी फाईव्ह स्टार हॉटेलला. पाच हजार रुपयाचा आईस्क्रीम खाऊ घातलं, म्हाताऱ्या चमचे घरी घेऊन आले. म्हणलं अगं लाज काढतं का ग बायांनो, एवढ्या चांगल्या हॉटेलला नेलं, खायचं सोडून त्याच. ती म्हणली पाच हजार रुपयाचा आईस्क्रीम त्याला चव ना धव, त्याच्यापेक्षा घरची बासुंदी दहा पटीनं बरी. पाच हजार रुपये घातले तुला अक्कल नाही, बिनाकली कुठली जगाला कीर्तन सांगते, एवढी अक्कल नाही तुला की कुठं खावं. तेवढ्या शिव्या तर खाल्ल्याच, पण पुन्हा जिंदगीत त्या मायासोबत कुठं आल्या नाही. ते म्हणले हिला काही अक्कल नाही, पैशाचं कुठेही. म्हणजे आजच्या पिढीपेक्षा जुन्या बायका ग, पहिली माय स्वयंपाक करताना चुलीत काहीतरी टाकायची आणि मगच स्वयंपाक करायची. त्याला शास्त्र आहे. आणि अग्नी जो आहे तो आपला जठर अग्नी, आपल्या जठरामध्ये अग्नी हीच आपला पचन क्रिया करतो. म्हणून पहिला घास, कारण जे काही मी तोडक्या मोडक्या हाताने बनवलंय ते पुढच्याला पचावं याच्यासाठी पहिल्या माय चुलीत काहीतरी, समजा कणिक तिंबली थोडासा गोळा चुलीत, पीठ मळलं थोडासा गोळा चुलीत, का पुढच्याला पचावं, त्याच्या अंगी लागावं, त्याचं पोट भरावं. म्हणून घरात कमी जरी असलं ना तरी लाखो माणसं त्यांच्या दारात जेवली तरी कमी पडत नव्हतं, कारण पांडुरंग त्यांच्यावर कृपा करायचा.
येड्या नव्हत्या त्या. तुम्ही लय हुशार, तुम्हाला त्यांचं येडे पण वाटतं वागणं. पहिली माय बारा दिवस तरी लेकराचं तोंड जगाला दाखवीत नव्हती बारसं झाल्याशिवाय. का? कारण माऊली सांगतात, लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, सटवीची राती जे विसंबी वाती तसा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. पाचव्या दिवशी सटवी मातेवर भविष्य लिहिते, मृत्यू लिहिते. बारा दिवस ते उमटायला लागतं, म्हणून कमीत कमी त्याचं भविष्य ठरेपर्यंत लोकाला त्याचं तोंड दाखवायचं नाही. येड्या नव्हत्या त्या, तुम्ही लय शहाणे. लेकरू जन्माला आलं तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट असते, baby is come, okay, like subscribe and share. काय रे वेड्या हो, जे दाखवायचंय ते दाखवा की, पण माऊलींचा प्रसाद आहे ते लेकरू. नवसा सायासाने झालंय ते, तुमचा वंश वाढवणार आहे, पिढी जगवणार आहे, तुमचे संस्कार पुढे नेणार आहे, तुमच्या घराचं कल्याण करणार आहे. त्या लेकराचं भविष्य तरी ठरू द्या आधी. खूप सुंदर धर्म आहे आपला. फार कौतुक आहे मला की मी वारकरी संप्रदायात जन्माला आले. फार कौतुक आहे माझं, फार. इतकी कृपा करावी ना ज्ञानोबारायांनी, इतकी काही लायकी नाही रे आमची, काही लायकी नाही, पण इतकी कृपा करतो ना पांडुरंग. फक्त नुसतं विठ्ठल विठ्ठल म्हणावं. अहो आजच्या पिढीला माझी विनंती आहे, चरणावर मस्तक ठेवून सांगते तुमच्या पोरापोरींनो, तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी हरकत नाही, पण ज्ञानेश्वरी वाचा. तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, माझ्या ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात, तुमच्या जीवनाचं कल्याण आहे माझ्या ज्ञानोबारायांच्या. कारण तुम्हाला बाह्य समाधान, साधनिक समाधान कुठेही मिळेल. Physically satisfaction, mentally satisfaction, emotionally satisfaction कुठेही मिळेल. पण समाधानाचा खरा अर्थ तुम्हाला समजून घ्यायचा असेल ना, तर तुम्हाला पांडुरंगाच्या चरणावरच मस्तक ठेवावं लागेल. खूप समाधान, समाधान. अरे काय समाधान सांगावं. तुकोबारायच्या बायको लेकरं अन्न अन्न करून मेले तरी तुकोबाराय म्हणले, बरे झाले देवा निघाले दिवाळे, परिया दुष्काळे पिडा गेली. बरं झालं पाठीमागची पिढा गेली, बायको लेकरू मेली. काय आत्मिक समाधान आहे, इमोशनली सॅटिस्फॅक्शन आहे ना, बापरे. जिथे मला माहीत असावं की मी पाहिजे ते करू शकते, कारण करून घेणारा माझ्या पाठीशी उभा आहे. मी सगळं करू शकते, काय करू शकत नाही. आणि दोन लाख पायदळ, एक लाख घोडदळ आहे स्वराज्याचं, दहा पटीनं जास्त सैन्य शत्रूचं. जर माझ्या राजानं विचार केला असता, अरे माझा बाप गुलामगिरीत नांदतो, मी हिंदवी स्वराज्याची स्वप्न बघावी का? स्वतःचं स्वराज्य निर्माण करायची ताकद ठेवावी का? अरे मुठभर मावळे हातात, लंगोटीवर पोरं फिरणारी, जे आपले मावळे म्हणून आपल्यासोबत फिरतात. अरे शेतकऱ्याची पोरं काय करू शकणार आहेत करून करून? ना पैसा, ना धनदौलत, ना ताकद, ना बळ, कसं जमणार आहे मला? पण स्वतःवर विश्वास आहे, आईच्या रक्तावर भरोसा आहे, अरे जगाच्या मालकाची कृपा आहे. त्यांच्या नाकावर टिचून दोनशे साठ पेक्षा जास्त किल्ले चाळीस वर्षाच्या आत हस्तगत केले. हा इतिहास आहे हिंदवी स्वराज्याचा. अरे शिवराय गेले, मग ह्यांना वाटलं आता काय वाली गेला. एका महिन्यात अख्खं दख्खन आपलं, एका महिन्यात. अरे आदिलशाही निजामशाही असले आपण एका महिन्यात घेतले. हे दख्खन मुठभर आहे, मुठभर मावळे यांचे, मुठभर सैन्य, मुठभर दल, खजिन्याचा कुठं नामोनिशान नाही. असे काय वेळ लागणार आहे यांच्यावर राज्य गाजवायला? पण ताकद आमच्या शरीरात नसली तरी विचारात आहे. आणि आजपर्यंत प्रत्येक गोष्ट तुम्हाला प्रमाण देईल की शस्त्रापेक्षा शास्त्रात जास्त ताकद आहे, म्हणून तर स्वराज्य घडलंय. अरे आमच्या विचारात ताकद आहे ना, मनगटात थोडी कमी असली तरी काय खाता? अरे औरंगजेबाला वाटलं महिन्यात सगळं कमवू, नऊ वर्षात.